आजच्या भागामध्ये झटपट असे तयार होणारे आणि सोबतच सकाळच्या घाईमध्ये दमदमीत म्हणून असा पोटभरीचा नाश्ता म्हणून गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवणार आहोत. हे गव्हाच्या पिठाचे धिरडे एकदम जाळीदार आणि बाहेरच्या साईडने कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत असतात. तर हे जाळीदार धिरडे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्कीच बघा आणि आपल्या सर्वच रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच जा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा, तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायला मिळतील. तर अगदी कमी वेळेमध्ये तयार होणारे हे गव्हाच्या पिठाचे धिरडे आज आपण बघूयात. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मी मोठा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये मी दीड वाटी साधारणपणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी न चाळता घेतलेलं आहे, त्यामुळे हे पौष्टिक असणार आहे. त्यासोबतच यामध्ये आपण साधारणपणे बघा दोन ते तीन चमचे मी इथे बारीक रवा सुद्धा घातलेला आहे आणि यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची, सोबतच अर्धा चमचा धनेपूड आणि चवीपुरतं मीठ घालायचंय. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय पहिल्यांदा आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी घालत घालत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे गव्हाचं पीठ एकदम चिकट असल्यामुळे यामध्ये एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालतच यातल्या गाठी मोडून घ्यायच्यात आणि याला सरसरीत असं बनवून घ्यायचंय. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी साधारणपणे दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. याच्याऐवजी तुम्ही पळीचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा, इथे मी पळीचा वापर करून यातल्या गाठी मोडण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, या प्रमाणामध्ये त्याची कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे आणि सोबतच हे पीठ जरा वेळाने थोडंसं घट्टसर असं होतं आणि बघा इथे अशा प्रमाणामध्ये कन्सिस्टन्सी असेल तर आपले धिरडे जाळीदार आणि एकदम कुरकुरीत बनतात. आता आपण याला जरा वेळासाठी भिजण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत इथे आपण सगळ्या भाज्या परतून घेऊयात. तर बघा, त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे, मीडियम फ्लेमवरती आपल्याला ठेवायचा आहे. यामध्ये आपण दोन चमचे तेल घालायचे आणि तेल तापलं की यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालूयात आणि सोबतच एक चमचा जिरे सुद्धा घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे याला आणि यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि याला मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचंय. तर बघा, मीडियम टू लो फ्लेमवरती याला आपण परतून घेणार आहोत. तर बघा, अर्ध्या ते एक मिनिटांनी इथे कांदा आपला व्यवस्थित परतलेला आहे. आता याला आपण साईडला सारूयात आणि यामध्ये पुन्हा थोडंसं तेल घालायचं आणि एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि सोबतच आलं लसूण पेस्ट घालायची. तर बघा, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरीही चालेल. हिरवी मिरची तेलामध्ये यासाठी तळायची की त्यातला तिखटपणा थोडासा कमी व्हावा म्हणून. तर बघा, इथे आपण एकदम बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोबी घालूयात आणि याला सुद्धा तेलामध्ये परतून घेऊयात.
सोबतच आपण यामध्ये एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा मीडियम टू लो फ्लेमवरती याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि या भाज्यांपुरतं आपण चवीपुरतं मीठ घालायचं यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या भाज्या आपण परतलेल्या आहेत तेलामध्ये. तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गव्हाच्या पिठामध्ये हे सगळं साहित्य म्हणजे ह्या ज्या भाज्या परतल्या होत्या त्या या गव्हाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या भाज्या व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता आपण याचे मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे बनवूयात. त्यासाठी आपण गॅस चालू करून त्यावरती पॅन ठेवूयात आणि त्यावरती थोडंसं तेल घालायचे आणि बघा मीडियम फ्लेमवरती पळीच्या साहाय्याने हे गव्हाचं पीठ व्यवस्थित पसरून घ्यायचे. तर बघा गोल होईल या आकारामध्ये आपण याला व्यवस्थित पसरून घ्यायचं. पॅन तापला असेल तर कमी करायचा आहे आपल्याला गॅस. आता आपण यावरती बघा तेल सोडूयात आणि अर्ध्या ते एक मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवायचे आणि थोडीशी वाफ काढली म्हणजे आपले हे गव्हाचे पिठाचे धिरडे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होतात. तर बघा अर्ध्या ते एक मिनिटाने आपण झाकण काढूयात आणि अशा पद्धतीने याच्या सगळ्या कडा आपण सैल करून घ्यायच्यात आणि मग याला पलटी करून घ्यायचे. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजायचे तेल घालून. आणि बघा इथे आपलं मऊ लुसलुशीत असं गव्हाच्या पिठाचं धिरडं पहिलं तयार झालं आहे. याला याला आपण एका जाळीदार अशा भांड्यावरती काढून घेऊयात म्हणजे हे ओलसर असं होत नाही आणि हवा गेल्यामुळे आहे असंच राहतं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा धिरडे आपण बनवून घेऊयात. तर तुम्हाला वाटत असेल तर काचेचं भांडं किंवा झाकण ठेवल्यामुळे धिरडे छान होतात, तर तसं अजिबात नाहीये. झाकण न ठेवता सुद्धा छान असे धिरडे तयार होतात. तर आपण झाकण न ठेवता सुद्धा मस्त असे मऊ लुसलुशीत धिरडे बनवू शकतो. तर बघा हे दुसरं असं गव्हाच्या पिठाचं धिरडं तयार झालेलं आहे, पण झाकण न ठेवता सुद्धा आपण गव्हाच्या पिठाचं धिरडं बनवून बघूयात. तर बघा हे साईडला काढून घेऊयात या जाळीवरती आणि पुन्हा आपण गव्हाचं पीठ तव्यावरती पसरून घ्यायचं पॅनवरती आणि मस्तपैकी छान गोलाकार पसरून घ्यायचंय. गॅस मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला ठेवायचा आहे. थोडंसं तेल घालायचंय आणि बघा यावरती मी झाकण अजिबात ठेवलेलं नाहीये. आणि दोन मिनिटांनंतर बघा याच्या सगळ्या कडा आपण सैल करून घ्यायच्यात आणि व्यवस्थित भाजलेलं सुद्धा आहे मागच्या साईडने. आता याला पलटी करूयात आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊयात. तर बघा व्यवस्थित भाजून झालेलं आहे. इथे आपलं मऊ लुसलुशीत जाळीदार असं गव्हाच्या पिठाचं धिरडे तयार झाले आहेत. तुम्ही याला लसणाच्या चटणीसोबत किंवा केचप सोबत सुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलांसाठी सकाळच्या घाईमध्ये किंवा टिफिनसाठी सुद्धा हा पोटभरीचा नाश्ता तुम्ही देऊ शकता. भेटूयात अशाच काही चमचमीत रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या सर्वच रेसिपी. फक्त मी दिलेल्या साहित्यांचं प्रमाण आणि टिप्स तुम्ही नक्कीच वापरा, म्हणजे पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही ही रेसिपी एकदम परफेक्ट बनवू शकता. धन्यवाद.